आता काम कसं करू? हिची फेवरेट जागा. ही मांजराची आई बाहेर केव्हा येते? जेव्हा याचं पोरगं झोपलेलं असतं तेव्हा. आणि आता बघा मी नाही आले तर लगेच आली. चला आता खुरपं घेऊन जाते जिथं मांजर होती तिथं. हे इथं सगळे फुलं टाकले होते, याचं सगळं खत झालेलं आहे मस्त. आता घेते सगळं साफ करून. रात्रीच विचार केला की उद्या आपण नेमकं बाहेरचं कोणतं काम करावं, तर मी ठरवलं होतं की जे लिंबाच्या झाडाचं आहे ना ते आळं व्यवस्थित करून घेऊ आणि तिथलं गवत काढून घेऊ. पण कसलं काय, सकाळी उठली आणि विचार बदलला. म्हटलं आता हे इथलं आपण काय करू, सर्व जे आहेत ना सगळीकडचं गवत काढून घेऊ पहिलं. आणि दहा वाजता लाईट येते आहे आणि हे सर्व काय करू, ओलं करून देऊ, म्हणजे पाणी मारू. म्हणजे मग मला हे जे काय म्हणतात बाण वगैरे असं छोटे छोटे वरमे घालता येते, जेणेकरून मग छान दिसन. म्हणून गवत काढायला घेतलं, पण नंतर माझा विचार बदलला. तर का हे मी ना सगळं करायचं ठरवलं होतं, पण आहे ना इथं इतके मच्छर आहे ना बसून देत नाही आहे. तर म्हटलं पहिलं गवत काढावं, नंतर बाकीचं आपण हे दुपारी काम करावं. काही नाही, फक्त कप्पे करून ही जी शेवंती आहे ना ही शेवंती एका बाजूला करायची आहे आणि ती दुसरी पिवळी शेवंती इथंच लावून देणार आहे थोडं थोडं भागात. आणि हे इकडचं इकडं असं, म्हणजे एका बाजूला हे एका बाजूला हे करून करणार आहे. आता हे जे दिसतंय गवत, हे गवत काढून घेते. अगदी बारीक बारीक उगलेलं आहे. आता मी जे ठरवलं होतं ते काही झालं नाही. मग काय म्हटलं आता गवत काढायचाच विचार करू आणि दुपारी ना वरमे करू, कारण कसं आहे दुपारी डास नसणार, कारण ऊन पडल्यावर डास येत नाही. तर मग सर्व जेवढे बारीक बारीक इतकं बारीक बारीक जे चिट्टे पिट्टे असतील ते सर्व मी गवत काढून घेत होते. आणि विचार केला की आता पाणी येईल ना तर पाण्याने आपण हे सर्व ओलं करून देऊ, म्हणजे मग मला ते सगळंच करायला पण सोपं होऊन जाईल. तर आता सगळं जे गवत होतं, बाकीचे काड्या कुडक्या होत्या ते सर्व गोळा करून एका बाजूला करून ठेवत होते. तसंही मला वाटतं पाऊस उघडून आठ दिवस झालेले होते, त्याच्यामुळे ही जमीन आहे ना थोडीशी कोरडी चांगलीच जाणवत होती. आता इकडं मी सर्व गवत काढून घेत होते, नाका तिकडे झाडून घेत होती, पण एवढी झाडं आहे पण तरी पण शुद्ध हवा वाटत नव्हती, म्हणून मी
काय ना वास.
लय डोकं उठत ग बाई, मला आता सगळा राग यायला लागला त्या गायांचा.
त्यांच्या नाही डोक्यावरती का त्यांच्या दारा
त्यांच्या दारापुढे, त्यांचं काय आता दारापुढे तर वास इकडं आहे ना, ते धुवून निघत आहे तिकडं, तर साचेल का?
हम्म.
सकाळ सकाळी एवढे मच्छर कुठून येतात, मला लय प्रश्न पडतो बाबा. काम करत होते ना, एका हातावर पंधरा पंधरा वीस वीस असे असे मच्छर आहे ना बसत होते. चला चालू आहे आता, सकाळ सकाळीच घेतला म्हटलं पाणी तापतंय तोपर्यंत करून घ्यावा. आणि आता काय नाही, आता मी सकाळ सकाळी काय करणार आहे, मी इतकं ठरवलं होतं की हे हे सगळं हा पहिला भाग आहे ना छानपैकी करून घेऊ, मस्त माती कडेकडेने लावून देऊ आणि तिकडचं खोदून घेऊ. ती तिकडचं जे साचीने मी बनवलेलं होतं, म्हणजे साची लागली होती थोडा वेळ, असं तिनेच नाही बनवलेलं, तर ते पण काम करून घेऊ. पण कसलं काय या मच्छरमुळं काय मला बसता आलं नाही. म्हटलं आता हे जे आहेत ना हे दुपारी करू आणि आता गवत आहे ना ते सगळं काढून घेऊ, म्हणजे काम जे ठरवलं जातं ते नुसार होत नाही कामाचं नियोजन. आता मी सगळं आता काय करते, हे सर्व गवत काढून घेते, म्हणजे मग तेवढंच जो स्पेस आहे तो जरा मोकळा मोकळा दिसेल आणि मग काहीतरी आयडिया सुच सुचली का मग करते. दोन वर्षापूर्वी हे जे आहे मला असं वाटतं ऐनवेळेस दीपावलीत केलेलं होतं काम, कारण तेव्हा पाऊस खूप होता, काम पाऊसच सुधरून देत नव्हता. आणि आता <laughs> आता हो आता हो राहिलेला आहे लवकर, पण पाऊस आता मध्ये पडला तर मग नको विस्कळीत व्हायला. आता काय सोयाबीनसुद्धा, सोयाबीन जी आहे ती सोयाबीनसुद्धा आता त्याची पानं वाळत चाललेली आहे, सोयाबीन तयार हो राहिलेली आहे सोंगणीसाठी, हळूहळू तयार होईल. मनातून एक समाधान होत होतं की चला आता आपलं आहे ना हे लवकर काम होणार आहे. म्हणजे दीपावली आता जवळजवळ पण आठ दिवस असेल, त्याच्या अगोदरच आपण हे दसऱ्यापर्यंत हे सर्व उरकून पण घेतलेलं असणार आहे. आणि इकडं माझं गवत काढायचं काम चालू होतं, तर तिकडं आका रांगोळी काढत होती. हे तर ड्रॅगन फ्रूटचं झाड गेलं ग. इकडे नळी लावायची ना काकांनी. आणि जो मी पुदिना लावलेला होता उन्हाळ्यामध्ये तो सुद्धा म्हणजे आता पावसाळ्यात चांगला फुटला होता, पण आठ दिवसामध्ये तो पण वाळून गेलेला होता. आता गवत काढायचं काम माझं अखेरच्या टप्प्यावर होतं, म्हणजे अगदी बारीक सारीक सुद्धा गवत काढून घेतलेलं होतं आणि अगदी स्वच्छ क्लीन झालं होतं. इकडं आकाची अजूनही रांगोळी झाली नव्हती आणि कालच आणली होती दुकानातून.
अशी पडत नाही, अशी चिटकते. तुला देते.
दे ना मग उन्हात वाळत घाल ना.
किती वाळत घालायची?
भाजली का काय तू?
हा, नाही ग, कशात ओली अशी चिंदाळे चिंदाळे खाली पडत नाही.
भाजली होती? आ ते रांगोळी आहे का नक्की?
काय माहित नाही, चाळली पण रांगोळी
दाखव इकडं मला, दाखव आधी.
पाहिजे का तुला? तर होते वाढत मला
म्हणजे वरती वाळत घालून काय ताटामध्ये तुला काय एवढं त्याच्यात.
चाडू ना काढले सर पिठाच्या.
अगं किती बारीक आहे ती रांगोळी.
बारीक नाही, जाड आहे.
जाड नाही, खूप बारीक आहे, पिठा पिठा.
हं.
मला वाटतं ही रांगोळी पाण्यात पाण्यात पाय बरं, ही असं रांगोळी का मैदा आहे?
नाही नाही, रांगोळीचे मी खडे खडे काढले ना त्याचे चाळ हे गाराचे. मरत दुसरी सांगत देते फेकायला.
ठेव माझ्या इथं.
नको, डबा मला लागत रांगोळी बरं.
मग आता मग कशात देते?
कशात घे वरतून धर.
आता राहू दे आता.
देऊ का टाकून?
कशात नको टाकू, काय चांगली रांगोळी नुसतं फेका अर्ध. नाही म्हणता म्हणता मला एक दीड तास लागलाच. आता सकाळी म्हणजे मी ठरवलं होतं ते काम तर नाही झालं, नियोजनात मध्ये ते फिसकटलं. असं आता हे गवत आहे हे पूर्ण क्लीन करून घेतलं, बाकीचं तर करता येईन, तो काही प्रश्न नाही. पण एक एक काम जे आपण ठरवतं ते हलकं होत गेलं ना तर मनालाही बरं वाटतं. चला आता सर्व आता माझं गवत आता हे इकडच्या बाजूचं सर्व काढून झालेलं आहे. आता ते पाणी तापलं असेल त्याच्या अगोदर हे काम करून घेतलं. आता बाहेरचेच कामं आणि राहिलंय कपाट, कपाट आता बघू. चला आता नागलीचं पीठसुद्धा संपत आलेलं आहे, त्याची लास्ट भाकरी. आणि सोबत मी बनवली आहे बटाट्याची भाजी. म्हटलं त्या दिवशीच गवारीची भाजी खाल्ली, आता बटाटे पुन्हा गवारीचीच भाजी खायची. तर मग नंतर म्हटलं वरण भात करू, पण नंतर म्हटलं भात आहे रात्रीचा. तर मग आता मग नंतर लक्षात आलं की बटाटे आहे, बटाटे करू. तर काळ्या मसाल्याची बटाट्याची भाजी केलेली आहे, अक्काला पण दिली मी. मस्त याच्यामध्ये मटण मसाला टाकायचा, छान वाटतं ती भाजी ही भाजी. आणि चला आता झाली आहे म्हणजे भाकरी ही मस्त कडक होऊन देते मी असं याच्यावरच बारीक गॅस केलेला आहे. आई म्हणते ही मायलेकी आहे. अगं बाई घाबरू नको, बस बस बस. पण मायलेकी बसले हे आता उत मारतंय पिल्लू. अक्का म्हणते हे आहे मांजरच आहे म्हणे, बघू आता बहीण आल्यावर समजन, तिला येतं ओळखता. सहज म्हणून आकाशी गप्पा मारायला गेली आणि एवढे सीताफळं घेऊन आले मी. झाडाला होते, मग आम्ही दोघी बसलो तोडत. मग म्हटलं आता अजून आहे म्हणा, पण ते अजून बरेच मोठे पण व्हायचे आहे. अगदी टुकले पिटुकले म्हटलं मग ते जरा नंतर काढू. हे आहे एवढे पिकले का, हे खाल्ले का, मग ते काढू. आता इथं पिकत पिकत घालते, असेच ठेवते तरी पिकले जातील ते. आणि असे सीताफळं बघितले का झाडावरची, शौर्याची साचीची आठवण येते.
असते तर मस्त खाल्ले असते. असं आता त्यांच्या वतीने मी खाते. मांजर पिल्लाला एक एक शिकवणी देऊ राहिलेली आहे. कालच म्हणजे मी आदल्याच दिवशी पाहिलं, त्याला उंच उडी कशी मारायची हे शिकवत होती. शिला कसं बसायचं, सुला कसं बसायचं. म्हणजे बघा, संस्कार फक्त आपल्यातच होतात किंवा आपणच करतो असं नाही, तर प्राणीसुद्धा त्यांना त्यांच्या पिल्लांना संस्कार लावत असतात. त्यानंतर अक्का एका एक आली आणि एकदम हाक मारली आणि मी तिच्या मागं मागं गेली.
हा का? मग पाठीमागचं दार उघडं ठेवायचं ना.
आता मी पुण्याला जात असते.
अगं पण आता तो होता ना, कुठं उपटून ठेवलेला असेल ना तो. म्हणजे
उपटेल पाहिजे बिर्लाच्या.
अरे, कोण आहे? अगं ते मुळं खराब झाले म्हणून झालं असेल.
हा, बरोबर. त्याला काय
बाबा बाबा, काय वास येतो त्या गटारीचा. पाठीमागं सोडेल ती तिकडं.
काय याच्या
काय ते आजाळूच्या पानांचे करायचं असं.
अगं बाई, वाड्याला लागते ना का पीठ राहते.
हां,
आळू कुठे होते भ्या नुसती पिवळी पिवळी हिरवीगार नाही.
जास्त पाणी झालं असं म्हणून. अजून खोल घ्यायचे, थांब.
हाताला काय बसलं
ग बया, मग तू काय आणली? कुदळ आणावा का नाही? कुदळ आणली असती तर. घे माती काढ अशी, असं त्या साईडने खोद, म्हणजे हे होईल. खोद ना असं, ती माती काढ ना, ही अशी अशी येणार नाही ती. हां, खोलवर, हां असं ती एका साईडने खोदली जाते. ते इकडे चल पुन्हा
बघा बसला.
खोलवर घे ना. बसला एवढं दमदाटी दाटीत. त्याला असं खोलवर नाही करायचं, असं उंचवटा करून केलं पाहिजे ना का.
आका पुदिन्याचं पुदिन्याचे रोपं ह्या इथं लावून देऊ कुठं. आणि
नको बाई इकडं काय गबा नको.
अगं चांगलं आहे ना, पुदिना नाही आहे आपल्याकडं आता, गेलाय जळून, कोणाकडनं आणावं लागन. आणि
नको लावू. त्याचा काय उपयोग आहे?
विड्याच्या पानांचं पण पाहि ना कुठं वेल चांगले. मी तुला मी तुला एक व्हिडिओ दिलेला पाहिला ना तू.
आता वरती वाटत ते काढून टाकले त्यांनी.
चला झालं लावून. आज मला काम करायचं होतं ते पण तिथंच पाणी मारत बसले, म्हटलं आता उद्या सकाळीच करावं ते. नुसतं गवत काढलं ते मासच खोदायचं ना, असे आळे बनवायचे छान.
काय करते चाला
पण हे वातावरण पाहि ना असं झालंय, म्हटलं पाऊस येतो का काय म्हणून. मग
येणार आहे आता रोज संध्याकाळी
रोज कोण म्हटलं
मोबाईल मध्ये.
मोबाईलचं काय आहे, मोबाईलमध्ये रोजच दाखवते पाऊस येईन.
म्हणजे तेवढं ते एक झाड काढ ग या बाई, ये एक आणि ते एक.
खजूर
हा ते लय मोठं मोठं आता बाई. तेव्हा वैष्णवीना काढलं तर गुलाब गेला मग.
ते
अगं खुडून नाही घ्यायचं ते, पानं काढायचे आणि परत खुटन
एवढे ते निघालं पण
टाकले. किती बॅग करते, चांगलं नाही ते, ते मोठं झाड.
ते खजूर खाऊन इथं बिया नाही टाकायच्या, काही झालं का ते तिकडे द्यायचं टाकून. ही गटार झालं का लावून का नाही अजून? चला झालं. तर अशा पद्धतीने अक्काने लावलेलं आहे हे याचं झाड. इकडचं गवत काढलेलं आहे. इकडं मी पाणी आत्ता भरलं होतं ना, पाणी सोडलं होतं काकांनी, तर मग इकडं मी ओलं करून ठेवलं. म्हटलं इकडे ना काय करू, छान असे आळे बनवू. आता हे असं पावसाचं वातावरण पाहिलं म्हटल्यानंतर मग मी थोडंसं कॅन्सल केलं. म्हटलं आळे केले तर ती माती सगळी ढासळून जायला बसली. तर आता उद्या सकाळी बघू. आणि वांग्याचं रोप आलेलं आहे पण अजून काही मोठी नाही झालेली. तर आता काम हो लय मच्छर होते, इतके मच्छर चावतात ना, काय करावं, मच्छर खूप.
इकडे देवाचा दिवा लावला आणि त्यानंतर इकडं स्वयंपाकाला आली. आणि संध्याकाळी अगदी साधं सिंपल जेवण म्हणजे तांदूळ आणि मूग डाळीची खिचडी. त्याच्यामध्ये काय नाही, फक्त आपलं बाकी काहीच नाही, फक्त टोमॅटो, कांदा, शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लाल तिखट एवढंच टाकून मी खिचडी बनवली. पण इतकी टेस्टी झाली होती ना, काही म्हणा, साधी सोपी सुद्धा खूप टेस्टी लागते. आणि इकडं
आणि इकडं पिल्लाची मस्ती चालू आहे.
नेहमी ते फ्रीज खाली घुसत असतो. चला मग मैत्रिणींनो, तुम्हाला चला कसा वाटला जरा कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.